भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाच्या पाठची बहीण. कार्तिक अमावास्येला जेव्हा प्रभू श्रीराम हे रावणावर विजय मिळवून परत येत होते, अंधारी रात्र असल्यामुळे प्रभू श्रीरामांचं स्वागत हे दिव्यांच्या प्रकाशामध्ये झालं आणि त्या दिवसापासून कार्तिक अमावस्येपासून दिवाळीची सुरुवात होते. नरकासूर राक्षस जो होता त्या दिवशी कृष्णाने त्यावरती विजय मिळवला होता आणि त्याचं प्रतिरूप म्हणून चिरांट फोडून आपण त्याची आठवण ठेवत असतो. हेमंत ऋतू म्हणजे दिवाळीमध्ये आपल्याला हिवाळा हा ऋतूची सुरुवात होत असते आणि त्यासाठी शरीरातला वात वाढायला नको म्हणून चकल्या तळायच्या असतील तर त्या ओटीच्या दिवशी तळा, म्हणजे त्या तेलकट होणार नाही. प्रदूषणामध्ये बाहेर पोल्युशनमध्ये कुठेही गेलात तर नाकाला आवर्जून तूप लावून जा, म्हणजे दिवाळीसाठी या काही सोप्या खास टिप्स. बघा, दिवाळी म्हटलं की आपण म्हणतो की हा दिव्यांचा सण आहे. दिवाळी, दिव्यांची ओळ जिथे मांडली जाते ती दिवाळी. कार्तिक अमावास्येला जेव्हा प्रभू श्रीराम हे रावणावर विजय मिळवून परत येत होते, अंधारी रात्र असल्यामुळे प्रभू श्रीरामांचं स्वागत हे दिव्यांच्या प्रकाशामध्ये झालं आणि त्या दिवसापासून कार्तिक अमावस्येपासून दिवाळीची सुरुवात होते. दिवाळीमध्ये आपण काही या टिप्स जरूर पाळायला हव्यात. बघा, आपण फराळ करत असतो. हा फराळ जर तेलकट व्हायला नको असेल, तुपकट व्हायला नको असेल तर ज्या दिवशी भरती असते त्या दिवशी हे तळणीचं काम करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, फराळ खाताना हा लिमिटेड क्वांटिटीमध्ये खा, म्हणजे एका वेळी तुम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये खाऊ नका, जेणेकरून तुमचं वजन वाढणार नाही. फराळ खाऊन झाल्यावर आठवणीने थोडंसं गरम पाणी नक्की घ्या, कारण तेलकट तुपकट असल्यामुळे सर्दी, खोकला, आवाज बसणं हा त्रास तुम्हाला व्हायला नको. फटाक्यांमध्ये बाहेर जाणार असाल तर त्यावेळेला आवर्जून नाकाला आतमधनं थोडंसं तूप किंवा तेल लावा की जेणेकरून तुमच्या तुम्हाला हा पोल्युशनमुळे सर्दीचा त्रास होणार नाही. जे काही पोलन ग्रेन्स असतील किंवा जे काही पोल्युशन असेल ते तुम्हाला नाकाला चिकटून राहील, ते आतपर्यंत जाणार नाही. आपण म्हणतो की दिवाळीच्या वेळेला आपण अभ्यंग का करायचं? अभ्यंग स्नानाचं दिवाळी पहाटला खूप महत्त्व आहे. बघा, दिवाळीमध्ये आपण सकाळी लवकर उठून हे अभ्यंग स्नान करत असतो. उटणं वेगवेगळ्या औषधी वनस्पतींपासून हे उटणं बनवलं जातं. कचूर सुगंधी असू दे किंवा ह्या सगळ्या वनस्पती, याच्यामध्ये आवळा असतो, ह्या सगळ्या एकत्र करून संत्रासाल पावडर यापासून त्वचेमध्ये जे आपले जे रंध्र असतात त्यामध्ये साठलेलं डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी आपण हे उटणं वापरत असतो. आणि या उटण्यामुळे काय होतं की आपल्या त्वचेला रक्तपुरवठा नीट होतो, रक्ताभिसरण नीट होतं.
हेमंत ऋतू म्हणजे दिवाळीमध्ये आपल्याला हिवाळा हा ऋतूची सुरुवात होत असते आणि त्यासाठी शरीरातला वात वाढायला नको म्हणून आपण हे अभ्यंग करत असतो. अभ्यंग करताना थोडंसं तेल कोमट करून घेऊन तिळाचं तेल विशेषतः आपण यामध्ये वापरत असतो की ते पूर्ण अंगाला आपल्याला लावायचं असतं आणि त्यानंतर हे उटणा हे जे उटणं असतं त्यावरती त्याचं घर्षण करायचं असतं, म्हणजे जी काही रंध्र आहेत त्वचेची ती मोकळी होतात आणि त्वचा सुंदर आणि मऊसर होत असते. बघा, आपण जेव्हा उटणं वापरतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये नारळाचं दूध घालायला हवं, कारण त्याच्यामध्ये खोबऱ्याचा नॅचरली असा एक तेलकट अंश असतो की ज्यामुळे त्वचेला अधिक ग्लो येत असतो. दिवाळीमध्ये आपण तिळाच्या तेलाला असं एक अनन्यसाधारण महत्त्व का दिलंय, तर बघा, तिळाचं तेल हे गोठत नाही. आयुर्वेदीय दृष्ट्या तुम्ही बघाल तर तिळाला किती महत्त्व आहे, म्हणजे तीळ हे बल्य आहेत, कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहेत, ताकद देणारे तीळ आहेत आणि म्हणून दिनचर्येमध्ये सुद्धा अभ्यंग करण्याला खूप महत्त्व आहे. पादाभ्यंग म्हणजे त्वचेला जर आपल्या सुरकुत्या पडत असतील, हिवाळ्यामध्ये आपण असं बघतो की त्वचेला पाय कोरडे पडायला लागतात, तेव्हा जर आपण तिळाच्या तेलाने पायाला मसाज केला, तुपाने मसाज केला तरी सुद्धा या आपल्या पायाच्या भेगा कमी झालेल्या दिसून येतात. कधी कधी पाय खूप दुखतात तेव्हा या पोटऱ्यांना तिळाच्या तेलाने मसाज केला तरी बरं वाटतं. डोळ्यांना ताकद देण्यासाठी हे तिळाच्या तेलाचे दोन थेंब आपण बेंबीमध्ये टाकले तरी सुद्धा आपल्या डोळ्यांना ताकद मिळत असते. असं हे गुणकारी तिळाचं तेल की जे पणतीमध्ये सुद्धा आपण तिळाचं तेलच वापरतो, कारण ते गोठत नाही आणि त्याच्या जलनामधनं म्हणजे जेव्हा आपण ही ज्योत प्रज्वलित करतो तेव्हा तिथली हवा शुद्ध होण्याचं काम सुद्धा हे तिळाचं तेल करत असतं आणि त्यामुळे अभ्यंगासाठी, दीपप्रज्वलनासाठी आपण तिळाचं तेल वापरत असतो. अभ्यंग स्नानाचं हे महत्त्व आहेच, पण या दिवसाला एक अजून महत्त्व आहे, ते म्हणजे नरकासूर राक्षस जो होता त्या दिवशी कृष्णाने त्यावरती विजय मिळवला होता आणि त्याचं प्रतिरूप म्हणून चिरांट फोडून आपण त्याची आठवण ठेवत असतो की वाईटावर चांगलाचा विजय होणं यासाठी आपण दिवाळी साजरी करत असतो. मननात त्रायते इति मंत्र, म्हणजे आपण मंत्र का म्हणायचे की ज्याचं आपण सतत मनामध्ये चिंतन करतो त्या गोष्टी मंत्रांसारखं काम करतात. हे मी वारंवार सांगते की नामस्मरणाचं किती महत्त्व आहे. आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या ज्या लहरी तयार होत असतात त्यामधनं आपल्या ब्रेनमध्ये अल्फा, बीटा, गॅमा आणि डेल्टा अशा सुपिरियर वेव्स तयार होत असतात आणि त्यामधून आपलं मन हे छान पॉझिटिव्हरित्या आपल्या ब्रेनला आपण ट्रेन करू शकतो. आणि म्हणून म्हणते की दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ललिता सहस्रनाम तुम्ही आवर्जून ऐका.
तमावरती तमावरती जेव्हा प्रकाशाचा विजय होतो तेव्हा आपण दिवाळी साजरी करतो. पण आपल्या आरोग्यावरती विजय कशाचा असतो तर आपल्या मनाचा असतो. कारण जर मन आपलं चांगलं असेल ना तर आपण हेल्दी असतो. बघा, आपल्याला जर कोणी सांगितलं तर गुलाबी हत्ती बघू नकोस, तर आपल्या डोळ्यासमोर बरोबर त्यावेळी गुलाबी हत्तीच येत असतो. आणि ह्या मनाला घडवण्याचं काम करत असतात आपले विचार. मना घडवी संस्कार. जसं लहान मुलांना आपल्याला संस्कार देऊन आपल्याला त्यांना एक जडणघडण द्यायला लागते की तुम्ही हे वागा, हे योग्य आहे, हे योग्य नाहीये, तसं आपल्या मनाला आपल्याला ट्रेन करायला लागतं. बऱ्याच वेळेला क्लिनिकमध्ये पेशंट येतात तेव्हा म्हणतात की मॅडम काही वाईट बातमी ऐकली की मला त्रास होतो, घाबरल्यासारखं वाटतं, पॅनिक अटॅक्स येतात. तुम्ही तुमच्या मनाला ट्रेन करा की तुम्ही ते ऐकल्यावरती तुम्ही काय रिॲक्ट करायचंय. जे समोरच्याला होतंय ते तुम्हाला होईल असं नाही ना, तुमची डेस्टिनी आहे, तुम्ही जो आहार विहार घेताय त्यावरून तुमची प्रकृती ठरत असते. पण ह्या सगळ्यामुळे एका नैराश्याच्या गर्तेत तुम्ही अडकत असाल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की माझं मन एकदम डिस्टर्ब आहे, संध्याकाळच्या वेळात तुम्हाला अधिक थकवा जाणवत असेल, तर याचा अर्थ तुम्ही डाएट न्यूट्रिशनमध्ये कुठेतरी कमी पडताय, व्यायामाचा अभाव आहे, झोप वेळेवर घेत नाही आहात. कारण जर तुमच्या ब्रेनमध्ये अल्फा, बीटा, गॅमा आणि थीटा अशा चांगल्या वेव्स तयार व्हायला पाहिजेत तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही झोप घेणं. बघा, आपल्या शरीराचं एक मेटाबॉलिक क्लॉक असतं आणि या क्लॉकनुसार आपल्या शरीरामध्ये सकाळच्या वेळेमध्ये सेरोटोनिन, रात्रीच्या वेळेमध्ये मेलाटोनिन स्रवत असतं. पण जर तुमच्या शरीरामध्ये सतत कॉर्टिझॉल तुमच्या टेन्शनमुळे स्रवत असेल तर तुमचं आरोग्य कसं उत्तम राहील. त्यामुळे मना घडवी संस्कार, मनावरती तुम्ही विजय मिळवलात तर तुमचं मन हे तुम्हाला जग जिंकायला मदत करू शकतं. बघा, will power खूप महत्व आहे या विल पॉवरला. जर तुम्ही एखादी गोष्ट ध्येयाने करायची ठरवली तर ती तुम्हाला नक्की करता येते एका वेनी अहेड होऊन, आणि यासाठी तुमचं ब्रेन ट्रेनिंग हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे ललिता सहस्रनाम तुम्ही ऐकलत तर बघा तुमच्या ब्रेन वेव्हजमध्ये तसा फरक होईल. आपण जेव्हा डोळे मिटून ध्यानाला बसतो, ओम असा जेव्हा नाद होतो तेव्हा आपल्या ब्रेनमध्ये अल्फा वेव्स तयार होतात. अल्फा नंतर एक एक लेअर असते, पण जर तुम्ही हे ललिता सहस्रनाम रेग्युलरली ऐकत असाल तर directly alpha to theta wave तुमच्या ब्रेनमध्ये चांगल्या प्रकारे तयार होते. अमेरिकेमध्ये याविषयी अनेक ठिकाणी संशोधन सुरू आहे की या वेव्स कशा तयार होतात. आज आपण रसायन म्हणून ब्राह्मी, शंखपुष्पी हे का पेशंट्सना वापरायला देतो का, तर त्यामुळे आपल्या ब्रेनमध्ये या अशा प्रकारे ह्या वेव्स तयार व्हायला आपल्याला मदत होत असते.
जेव्हा आपण म्हणतो एखाद्या व्यक्तीला काही आजार आहे, याचा अर्थ हे न्यूरॉन्स जे रिसेप्टर्स आहेत ते नीट काम करत नाहीयेत. आपल्याला वास येतो, ऑल्फॅक्टरी नर्व काम करत असते, ऑल्फॅक्टरी न्यूरॉन्स काम करत असतात. चाफ्याचं फूल आहे साधं, या चाफ्याच्या फुलाचा तुम्ही वास घेतलात तरी तुम्हाला फ्रेश वाटतं. का? कारण तुमच्या ब्रेन स्टेमवरती त्याचा परिणाम घडत असतो. तुमचं ब्रेन स्टेम हे खूप महत्त्वाचं आहे. ललिता सहस्रनाम हे अगस्त्य मुनींनी दिलेलं असून यामध्ये अशा प्रकारच्या श्लोकांची रचना आहे, अशा रुचा ह्याच्यामध्ये आहेत की ज्यामुळे तुमचा ब्रेन पॅटर्न स्ट्रॉंग व्हायला लागतो. आणि हे केल्यामुळे आपलं जर मन उत्तम राहिलं तर आपोआप ही आपल्या आरोग्यासाठी दिवाळी असते. आपलं मन उत्तम असेल ना तर सगळ्या गोष्टी आपण जिंकू शकतो. आपलं शरीर हे सप्तधातूंनी बनलेलं आहे. पिंडी ते ब्रह्मांडी म्हणजे जे बाहेर आहे ते आतमध्ये आहे आणि या न्यायानुसार आपलं शरीर हे कार्यरत असतं. बघा, आपल्या शरीरामधले सप्तधातू त्रिदोष हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर बघा बर्फ आहे हा फ्रीजमध्ये ठेवलेला असताना घट्ट असतो, बाहेर काढल्यावर तो पातळ पाण्यासारखा होतो आणि तसंच होतं. उन्हाळ्यामध्ये ही सर्दी गरम होऊन वाहते, पण थंडीमध्ये ही घट्ट सर्दी होऊन आपलं नोज ब्लॉकचा आपल्याला त्रास होत असतो. बघा, दोष आहेत, त्रिदोष आहेत, त्यांना जर आपण कंट्रोलमध्ये ठेवलं तर ही पंचमहाभूतांनी बनलेलं हे शरीर हे उत्तम कार्यरत होऊन ओजाची निर्मिती होऊन उत्तम मन निर्माण होतं. मन जर तुमचं स्ट्रॉंग असेल तर तुम्ही इतके छान काम करू शकता आणि त्यासाठी मन नियंत्रणात ठेवायचंय, यासाठी तुम्ही दररोज नामस्मरण करा. कोणतंही नामस्मरण करा, पण रोज वीस मिनिटं एका जागी एका वेळी तुम्ही हे नामस्मरण केलं तर बघा तुमच्या मनामध्ये खूप सुंदर फरक होईल. योग्य वेळी झोप घ्या, योग्य आहार घ्या, योग्य न्यूट्रिशन घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या मनामध्ये काही गोष्टी असतील तर त्या तुम्ही मोकळेपणाने बोला. बोलल्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. तर या दिवाळीमध्ये आवर्जून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे ललिता सहस्त्रनाम म्हणा आणि रोज म्हणण्याचा हा प्रयत्न करा. आणि जर म्हणायला होत नसेल तर ते तुम्ही ऐका, ऐकून पण तेवढाच चांगला बदल तुमच्यात नक्की होईल. दिवाळीमध्ये या काही गोष्टी नक्की फॉलो करा. जसं की तुम्हाला फराळ करायचा असेल, चकल्या तळायच्या असतील तर त्या ओटीच्या दिवशी तळा, म्हणजे त्या तेलकट होणार नाही. दिवाळीमध्ये जेव्हा फराळ खायला घ्याल त्या एका वेळी डिशमध्ये खूप घेऊ नका, थोडी थोडी क्वांटिटी घ्या, ज्यामुळे ते पचायला सोपं होऊन तुमचं वजन वाढणार नाही. फराळ खाल्ल्यानंतर आवर्जून गरम पाण्याने गुळण्या करा, म्हणजे ते तुपकट अनारसे असतील किंवा तेलकट चकलीमुळे कधी-कधी सर्दी खोकला होतो, तो होणार नाही आणि तुमचा आवाज बसणार नाही.
प्रदूषणामध्ये बाहेर पोल्युशनमध्ये कुठेही गेलात तर नाकाला आवर्जून तूप लावून जा, म्हणजे तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास होणार नाही. दिवाळीमध्ये अंगाला उटणं का लावायचं? तर उटणं म्हणजे एक प्रकारचं उद्वर्तन, उद्घर्षण. उटण्यामध्ये वेगवेगळ्या औषधी वनस्पती असतात की ज्यामुळे तुमची त्वचा खूप छान, सुकुमार, कोमल, ग्लोईंग तयार होत असते आणि त्वचेची जी रंध्र असतात ती ओपन होऊन त्यामधनं डिटॉक्सिफिकेशन घडत असतं. आपल्याला जेव्हा घाम येतो तो कुठे साठून राहतो? तर आपल्या त्वचेवर, आणि त्यामुळे कधी-कधी आपली त्वचा ही पॅची बनते, त्याच्यावरती वेगवेगळे डाग येतात. हे डाग कमी करायला सुद्धा हे उटणं मदत करत असतं. पहिले तेल लावायचं, अभ्यंग करायचं. तिळाच्या तेलाने आपण अंगाला तेल लावून मग उटणं लावून दिवाळी पहाटच्या दिवशी आपण हे अभ्यंग स्नान करत असतो. एक प्रकारे हेमंत ऋतूसाठी ही तयारी असते की हेमंत ऋतू म्हणजे हिवाळा, आणि हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरातला वात वाढू नये म्हणून आपण अभ्यंग करतो. अभ्यंगामुळे आपलं रक्ताभिसरण उत्तम होत असतं. तिळाचं तेल वापरल्यामुळे हाडांना एक प्रकारची बळकटी येते, मसल्स तुमचे स्ट्रॉंग तयार होतात. दिवाळीमध्ये पहिले येते नरक चतुर्दशी, वसुबारस असते, त्यानंतर आपण लक्ष्मीपूजन करत असतो, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा दोन गोष्टी येतात. या दिवशी आपण जसं अभ्यंगाने आपल्या अंगाला तिळाचा स्नेह देत असतो, तसं या अभ्यंगाचा स्नेह जसा आपल्या शरीराला सुखावा देतो तसा हा नात्यात आपण जेव्हा या सगळ्या नातेवाईकांना भेटतो, छान गोष्टी शेअर करतो, तसा हा नात्यातला स्नेह तुमच्या मनाला सुखद ठरत असतो. वेगवेगळ्या गोष्टी शेअर केल्यामुळे आपल्या मनाला तेवढाच आनंद मिळतो. भावानी बहिणीला ओवाळणं हे नातं किती श्रेष्ठ आहे. बघा, आपण एक प्रकारचा बॉन्ड असतो. आपण म्हणतो ना, स्वामी काय म्हणतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ असं ऐकल्यावर मनाला एक विश्वास वाटतो. It is like एक आपण म्हणतो ना, एक प्ला प्लासिबोसारखं असतं की येस, आपल्याला एक आपोआप विश्वास येतो की नाही, कोणती तरी शक्ती आपल्याबरोबर नक्की आहे. एक विश्वास मनाला देणारं हे एक वाक्य असतं. तसंच भावा बहिणीचं नातं असतं विश्वासाचं. बघा, एक दीप आहे, त्याच्यामध्ये एक वात आहे आणि त्याच्यामध्ये एक तेल आहे. जोपर्यंत तेल आहे तोपर्यंतच दिवा जळतो, त्याच्यानंतर तो दिवा जळत नाही. तेल आहे नुसतं, दिवा होईल का तयार? नाही होणार. तेल पण लागतं, वात पण लागते, तेव्हाच तो दिवा होत असतो. आणि त्यामुळे जसं आपण म्हणतो की हे नातं आहे हे दोन्ही बाजूनी असतं आणि असंच हे प्रेमळ भावा बहिणीचं नातं असतं. तुमच्या घरातली लक्ष्मी जी सदैव तुमच्या घराचा विचार करत असते, हिचा मान या बलिप्रतिपदेच्या दिवशी राखला जात असतो. औक्षण करणं म्हणजे काय, तर औक्षण म्हणजे काय की आपण वृद्धीसाठी, बघा औक्षण कायम आपण डाव्या बाजूनी उजव्या बाजूकडे करत असतो. त्यामुळे जेव्हा पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते, याचा अर्थ की चांगलं दीर्घायुष्य मिळू दे, चांगलं आरोग्य मिळू दे, घरामध्ये समाधान राहू दे, यासाठी हे औक्षण या दिवशी पत्नी आपल्या पतीचं करत असते. भावा बहिणीचं नातं हे आपल्याला श्रीकृष्णाच्या एका छोट्याशा कथेतनं उमजतं. बघा, श्रीकृष्णाचं बोट कापलेलं असतं आणि चिंधी मागण्यासाठी नारद मुनी सुभद्रेकडे जातात आणि त्यावेळेस सुभद्रा ती चिंधी देत नाही, पण द्रौपदी देते आणि ही आख्यायिका आपल्याला गाण्यातनं कळते. भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाच्या पाठची बहीण, विचाराया गेले नारद म्हणून, बोट श्रीहरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंधी लवकर देई, सुभद्रा बोलली शालूनी पैठणी फाडून का देऊ चिंधी तुम्हासी मी, पाठची बहीण झाली वैरीण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, प्रेमाचे लक्षण भारी विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदी बोलली हरीची मी कोण, तरी मला त्याने मानली बहीण, काळजाची चिंधी फाडून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. असा हा दिवाळीचा सण आपल्या नात्यांमधला स्नेह वाढवत असतो. तर या दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये तुम्ही जरूर विचारू शकता आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा दीपावलीचा व्हिडिओ नक्की शेअर करा.